नमस्कार मंडळी, मी धनराज गाडी, कोकणची हवा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तर आज मी स्पेशल kaji भाजणार आहे, त्याचा व्हिडिओ करणार आहे. आणि आज sankasti पण आहे, त्याचं पण गावात sankasti कशी करतात ती पण दाखवणार आहे. तर चला मग आधी kaji भाजूया. बघा kaji घेतला आहे आणि बाकीचा पत्र बित्र हा. चला तर मग जाऊया. तर मंडळी बघा आमच्या कंपाऊंडात दिलं आहे, हे बघा आडबीड लावलाय. हे बघा नाकडा बिकडा ह्या करून ठेवला. तर हे बघा ही आमची चूल, पत्रो आणलाय बघा, नाकडा बिकडा, हे kaji, हे कागद बिगद आणलाय kaji. हे बघा kaji मध्ये मध्ये बारके पण आहेत भंगले ते. हे बघा, चलो भाजूया, आग पेटूया आधी. हे बघा आग पेटवला, थोडीशी पेटा चांगली.
खाली जातले.
पुढच्या टिकटा
गरम होता. खालीच येणार ते शेवटी.
मी सांगितलं हा आधी तेवढेच भाजूया आधी.
थांब आधी या करतोय तरी. पण आग खय पुढेच गेली सगळी. पाटी लाकडा लावती.
लावतो पाटणात लावतो.
खाली जाऊ ना, खाली जाऊ.
बघा चांगली पेटले. ते झालेले पाटी आहे, पाटीवर कसं पेटायचं आता? काय प्रयत्न करू.
काढू कसे हेच माका समजत नाही.
थांब थांब थांब, अगो सगळे एकटे हान पाटी आपोआप जळतले.
हे बघ, हे झाले. करपणार.
बघा आता ही एकटे आणि झाले, आता शेवटचं वारो बघा कसलो हा. काय चल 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 ढकलूया, चल चल हकडे ह्यासाठी घे ते हकड ना. या आता बघा कसला यावर उलटो पाठी घे, पाठी घे.
एका पण उगाच जळता तो बघा पत्रो.
पाणी मारू की राहून आधी?
थांब आधी.
नाही रे, झाले.
आता त्यांका विस्कट जरा. माती तसे विस्का पाहिजे. मग आग दाखवतो तुला.
काय?
बघा भाजून झाले आहे.
पाठवलं.
हे बघा. तर म्हणजे बघा असं धोंडे घेतो, फोडून दाखवते. वरती नारळ थोडासा आपोआप ही चांगली भाजली आणि मस्त हे बघा बिया मग असे जमा करायचे. हे बघा, हे बघा फोडला ते किती खराब गावले ते बघा. हे बघा, हे बघा चांगले गावलेले. हे बघा, हे बघा. चला मग आता घराकडे नेऊया. तर म्हणजे आता इलाय हात बीत धुतला. आता रात्री 9च्या मनानं ह्या कधी पुस्ती बिस्ती आणि ह्या बी असता वाडी बिडी दाखवतात आमचे. तर कशी बिशी पुजतात बिजतात ते दाखवत आहे. तर आता मग तर म्हणजे हे बघा आमचं देवारो आणि देवाराच्या असं पुजतात आमच्या. बघा गणपतीची मूर्ती आहे. आता बहुतेक जण येते. बघा गणपती बाप्पा पण आहे. ते बघा वाडे बिडे इले तर पाणी सोडताय बघा. वाडीन तू बघा काय काय आहे.
चला.
तर मंडळी, पुजू बिजून झाला आणि वाडी पण देखून झाले. तर व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग.